एकोणीसशे पंचेचाळीस साली अमेरिकेच्या नेव्हीचं Flight nineteen नावाचं पथक प्रशिक्षण मिशनसाठी निघालं. काही वेळात त्यांच्या नेव्हिगेशन सिस्टीम बिघडल्या. रेडिओवर शेवटचा मेसेज आला, "Everything looks wrong, we don't know where we are." ती पाचही विमानं गायब झाली आणि शोधासाठी गेलेलं बचाव विमानही. सहा विमानं, चौदा वैमानिक, सगळे गायब आणि एकही पुरावा नाही. समुद्राच्या मध्यावर एक असा भाग आहे जिथे विज्ञान अपयशी ठरतं आणि लॉजिक हरवतं. जहाज, विमानं नाहीशी होतात, कोणी परत येत नाही आणि जे आले त्यांना काहीच आठवत नाही. कुठलं शापित स्थान? हे आहे Bermuda Triangle. अटलांटिक महासागरात फ्लोरिडा, बर्मुडा आणि पोर्टो रिको या तीन बिंदूंना जोडणारा त्रिकोण. हा आहे जगातील सर्वात भयावह आणि रहस्यमय भाग. एकोणीसशे अठरा साली अमेरिकेचं एक भलं मोठं naval cargo ship U S S Cyclops, ज्यावर तीनशे नऊ लोक होते, ते सुद्धा असंच गायब झालं. बऱ्याचशा वैज्ञानिकांनी सांगितलं की इथे वादळं, मिथेन गॅसचे विस्फोट, मॅग्नेटिक फील्ड यामुळे या घटना घडतात. विज्ञानाने हजारो उत्तरं दिली, पण बर्मुडा ट्रायंगलचं एक गूढ आजही अंधारात आहे. नकाशावर एका त्रिकोणासारखी दिसणारी ही जागा जगातील सर्वात मोठं अनुत्तरित कोडं बनून राहिली आहे. आजही जो कोणी तिथे जातो तो नशीब बलवत्तर असेल तरच जिवंत परततो. शेवटी एकच प्रश्न उरतो, बर्मुडा ट्रायंगल हे फक्त भौगोलिक क्षेत्र आहे की एखादं प्राचीन रहस्य जे कधीच कोणाला सुटणार नाही?